मी आहे ना, खरं सांगू का तुम्हाला, मी फेक अकाउंटवाल्यांना खूप वैतागली. अहो, काहीच कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करताय, ओयो काय टाकताय, ओयोचं रूम काय टाकताय. वैतागली मी. माझं स्वतःचं अकाउंट जे आत्ता ओरिजिनल आहे मी ते डिलीट मारते हमेशासाठी. पण माझ्या लेकरांचा आणि माझा घरचा जो तळतळाट आहे ना, हा फेक अकाउंटवाल्यांना खूप भोगावं लागणार आहे. तुम्हाला माझी कळकळून विनंती आहे फेक अकाउंटवाल्यांना, तुम्हाला जर का व्यवस्थित राहायचं असेल तुम्हाला मी माफ करेल, पण देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हे बघा, शोभतंय का हे ह्या लोकांना, शोभतंय का हे? जे अकाउंट आहे ना, इथे DP आहे, प्लीज अनफॉलो करा सगळ्यांनी ह्याला. आणि हे बघा खाली काय लिहिलं, वैतागून गेली मी फेक अकाउंटवाल्यांना. फेसबुकला तर बाप रे बाप, एवढे फेक अकाउंट आहेत माझे. मी शपथ वैतागली. मी माझं स्वतःचं अकाउंट डिलीट मारते. तिथून पुढे तुम्हाला Pillu Pagare कुठंच दिसणार नाही, कारण मला फॅमिली आहे, मला नवरा आहे घरामध्ये, मला दोन लेकरं आहेत, नको मला. ठीक आहे, मी बंद करते तुमच्यासाठी. तुमची इच्छा आहे ना की मी बंद करावं सगळं, मी बंद करते. फेक अकाउंटवाल्यांना एक लक्षात ठेवा, माझा तळतळाट ना तुम्हाला हमेशा राहील. तुम्ही कधी सुखी राहू शकत नाही जीवनामध्ये. आया बहिणीची इज्जत काढायची ना लोकांच्या, बिंदास पैसा कमवा. इथून पुढे Pillu Pagare कुठंच दिसणार नाही. वैतागली मी तुम्हाला खूप.